Shendra M I D सीतील हरमन फेनोकेम कंपनीमुळे प्रदूषणाचा कहर. आपण बघतोय, बळीराजा संघटनेची ही कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. Shendra M I D C येथील हरमन फेनोकेम कंपनीकडून मोठ्या प्रमाणात रासायनिक सांडपाणी बाहेर टाकले जात असून त्यामुळे परिसरात जमिनी, पाणी आणि हवा अत्यंत धोकादायक पातळीपर्यंत प्रदूषित झाल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे. नेमकं काय घडलं आहे? संस्थापक अध्यक्ष निवृत्ती डक पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री, पर्यावरण मंत्री आणि जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त आणि प्रदूषण नियंत्रण मंडळांनाही निवेदन देण्यात आलं आहे. काय घडलं आहे, काय मागणी आहे, ते आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून.
आज दिनांक सहा सहा आठ दोन हजार चोवीस पंचवीस रोजी अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीनं Shendra M I D C इथं असलेली हरमन कंपनी शेतकरी बांधवाच्या जीवावर उठली आहे. कंपनीमध्ये जे वेस्टेज पाणी येतं, घाण पाणी येतं, हे पाणी त्याची पुरेपूर विल्हेवाट न लावता सदरील कंपनी आजूबाजूच्या परिसरामध्ये बोरवेल करून, विहीर खोदून त्यांची तिथं जमीन घेतली आणि त्या जमिनीमध्ये हे वेस्टेज पाणी सोडताय. या वेस्टेज पाण्यामुळं सदरील गाव, आजूबाजूच्या गावाचं पाणी दूषित झालेलं आहे. तिथं ते पाणी, त्या पाण्यामुळं शेतकऱ्याची पिकं येत नाहीये, शेतकऱ्याचे जनावरं टिकत नाहीये आणि ह्या सगळा प्रकार आजूबाजूचे गावकरी आणि तिथले स्थानिकचे जे ग्रामपंचायत हे का बघताय, यांना काय पाहिजे, का हा विरोध करत नाही, का त्या कंपनीच्या बाजूला आवाज उठवत नाही, माहीत नाही का करताय ते. परंतु आज आम्ही या कंपनीच्या विरोधात माननीय अधीक्षक साहेब यांना संघटनेच्या वतीनं निवेदन देऊन लवकरात लवकर या कंपनीवर कारवाई करण्याची आम्ही त्यांना सूचना केली आहे. आणि सदरील ग्रामपंचायतनं पण आव्हान आहे, आजूबाजूच्या ज्या ग्रामपंचायत आहे यांनी आवाज उठवून त्या कंपनीच्या विरोधात आवाज उठवावा आणि मायबाप शेतकऱ्याच्या जीवावर उठलेली कंपनी बंद करण्यात यावी असं आवाहन आम्ही अधिकारी साहेबाला केलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही लवकरच या कंपनीवर कारवाई करू.
संघटनेचा अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा.
विजय असो, विजय असो. जय जवान, जय जवान, हरमन कंपनीवर का कारवाई झालीच पाहिजे.
जय किसान, जय किसान. हा.